भानुशाली महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना दिवस साजरा. किन्हवली येथील अरविंद आप्पासाहेब भानुशाली कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवसाचे औचित्य साधून विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष आप्पासाहेब भानुशाली यांनी परटोली आणि चेरवली या दोन गावाची स्वच्छता अभियान राबविण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर प्रताप झळके आणि प्राध्यापक जीर कलंगी यांनी नियोजन करून मोठ्या प्रभावीपणे स्वच्छता अभियान राबवून आजचा दिवस आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा केला. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे, चेरवली गावचे सरपंच जगन सातवी, सौ ललिता फरडे आणि प्रभाकर फरडे यांच्यासह चेरवली व परटोली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनवटे यांनी स्वच्छतेचे महत्त्व विशद करून स्वच्छता आणि शिस्तबद्धपणा हा जीवन जगण्याचा आनंदी मार्ग आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी, संत गाडगेबाबा, भूदान चळवळीचे प्रणेते विनोबा भावे यांनी स्वच्छतेबाबत घालून दिलेला आदर्श आपण सर्वांनी विद्यार्थी दशेपासून अंगीकारला पाहिजे आणि या माध्यमातून राष्ट्रीय सेवा योजनेचा स्वयंसेवक घडणे अपेक्षित आहे. आणि म्हणून विद्यापीठ अनुदान आयोग आणि देशातील सर्व विद्यापीठातील महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना दिवसाचे औचित्य साधून स्वच्छता सप्ताह साजरा केला जातो. या प्रसंगी व्यासपीठावर अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक महेश नलावडे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर प्रताप झळके, प्राध्यापक जीर कलंगी, परीक्षा विभागाचे प्राध्यापक जांभीलकर, डॉक्टर अजय कुमार पटेल आदी उपस्थित होते. स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम चेरवली आणि परटोली येथे यशस्वी होण्यासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक केशव गांगुर्डे, डॉक्टर निलेश जाधव, प्राध्यापक विजय धानके, प्राध्यापक फरडे, प्राध्यापक रुपेश गायकवाड, प्राध्यापक सतीश सावे, प्राध्यापक सतीश सूर्यवंशी, डॉक्टर सुरेश मोरे, प्राध्यापक कोमल आणि पल्लवी दिनकर, प्राध्यापक संतोष पाटील, प्राध्यापक अभिजित वाघमारे आदी प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.